आज आपण आपल्या किचनमध्ये खोबऱ्याच्या वड्या करणार आहोत, नारळाच्या वड्या. त्याच्यासाठी आता हे एक ना मोठा नारळ एक खोवून घेतलेला आहे आणि ही साखर घेतलेली आहे. साधारणपणे जेवढ्या वजनाचं खोबरं असेल तेवढ्याच वजनाची साखर घ्यायची. आणि आता हे मी प्रथम काय करणार आहे, कारण साखर आणि खोबरं जर एकत्र मी ठेवलं गॅसवर तर साखर पूर्ण ती विरघळत नाही आणि अशी कचकचीत आपल्या दाताखाली मिळते. म्हणून आपण काय करणार आहोत, साखर आणि खोबरं मिक्स करून ते वाटून घेणार आहोत. आणि त्यामध्ये मी हे साधारणपणे दीडशे मिली दूध घेतलं आहे, ते घालणार आहे. आणि असं आधी पहिल्यांदा वाटून घेते आणि मग आपण गॅसवर ठेवूया. वाटताना मी त्याच्यात थोडं दूध घालणार आहे, म्हणजे स्मूथ होईल असं. हे आपण सगळं वाटलेलं मिश्रण गॅसवर ठेवूया. सगळं आपण हे सारखं असं ढवळत राहणार आहोत. साखर बारीक करून घेतली की बरं पडतं, नाहीतर मग ती साखर कचकचीत दाताखाली मिळते, म्हणून साखर नेहमी बारीक करून घ्यायची. असं आता मी सारखं ढवळत राहणार आहे. थोड्या वेळाने तुम्हाला परत दाखवते. एक हे लवकर आटपतं, म्हणजे असं फार वेळ लागत नाही वड्यांना. याच्यात आपण फक्त वेलची घालणार आहोत, किंवा केशर हवं केशर घालू शकतो, पण वेलचीच घालतात शक्यतो. हे बघा कसं आता साईडने जेव्हा आपल्याला जेव्हा वडी होत येते तेव्हा साईडने खसखशीत असं दिसायला लागतं. अजून वेळ आहे. आणि हे मिश्रण एकदम असं गोळा, घट्ट गोळा झाला की की आपण ताटात काढायचं असतं. फार वेळ लागत नाही पण ह्या वड्यांना, फक्त सारखं ढवळत राहायचं म्हणजे वडी आपलं बऱ्यापैकी सुखायला लागलंय. हे झटकन लवकर आळतं ते. आपण थोडंसं गार करत ठेवून बघायचं हे सुकणार आहे का, गार झाल्यावर त्याची बघायची काय होते ती परिस्थिती. या वड्यांना फार वेळ लागत नाही, झटपट होतात. बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा घरात आपल्या काय कार्यक्रम असला, घरचे नारळ असले तर ही रेसिपी उत्तम आहे आणि आपण केल्याचं समाधानही मिळतं. आणि वड्या काय नारळी पौर्णिमेलाच कराव्या असं नाही, तर वेळही केल्या तरी चालतात. पण पाहुणे येणार असले, काही कार्यक्रम असला.
बाजारातून आपण पेढे बर्फी आणतो, त्याऐवजी छान आपल्या घरचे नारळ असले तर मस्त वड्या करायच्या. बघा आता किती आलं आळत ते. याच्यात तूप वगैरे फार काय लागत नाही, अगदी वाटलं तर पाव चमचा पण नाहीच लागत, कारण याला नारळाला तेल असतं त्याच्यामुळे काही लागत नाही. हे बघा आपण थंड होत ठेवलेलं हे आता बऱ्यापैकी सुकत आलंय. एक पाच मिनिटात आपलं हे सगळं पुरं होईल. आणि फार मोठं लागत नाही, कारण तूप तेल असले, नारळाला तेल असल्यामुळे असं बिघडण्याचीही नाही होत. तर हे आपलं मिश्रण बऱ्यापैकी होत आलेलं आहे. आता मी एकदम स्लो गॅसवर ठेवणार आहे. दोन मिनिटांनी गॅस घालवूनच टाकणार आहे आणि फक्त ढवळत राहणार आहे, कारण नाहीतर मग वड्या अतिशय अशा फसफसतात, म्हणजे व्यवस्थित आपल्याला कापता वगैरे येत नाही. त्याच्यामुळे हे आता आपण ताटाला ग्रीस करून ठेवलेलं आहे. तर एक दोन मिनिटात आपलं हे मिश्रण आपण ताटात काढणार आहोत. आपलं हे मिश्रण होत आलेलं आहे, जवळजवळ झालं आहे. त्याच्यात आपण वेलची पावडर घालणार आहोत. साखर घालून केलेली वेलची पावडर आहे, त्याच्यामुळे मी ती थोडी जास्त घालते, नाहीतर म्हणाले एवढी काय घालता पावडर. सुंदर वास सुटलाय. हे बघा आता आपलं मिश्रण छानपैकी तयार झालेलं आहे. तर आपण हे ताटात काढणार आहोत आणि सेट करणार आहोत. ताटात काढायचं, हे असं सगळं सेट करून घेऊया. घ्यायचं आणि सेट करायचं.
आपण ह्या वाटीनं सेट करूया. नारळाची वडी पटकन अशी म्हणजे तडे जातात त्याला साईडने, म्हणून ती झटझट करावी लागते. आता आपण त्या वड्या कापून घेऊया, आणि सुकल्यावर त्या खळखळीत होतात आणि पडत नाहीत, म्हणून आत्ताच पाडून घ्यायच्या. तर जाड असतील तर छोट्या लहान लहान करायच्या, पातळ असल्या तर वड्या आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण करून घ्यायच्या. अशा आपण आता ह्या वड्या पाडून ठेवल्या आहेत. थोड्या वेळानं त्या गार झाल्या की आपण काढायच्या, नंतर दाखवते तुम्हाला. या बघा अशा आपल्या सुंदर वड्या उकडतायत पण बघा किती छान त्या खाण्यासाठी तयार आहेत. आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. आपण आता या सर्व वड्या लावून घेऊया. किती छान झाल्या आहेत बघा, खुसखुशीत एकदम मस्त खमंग खुसखुशीत वडी झालेली आहे. या वड्या चार दिवस टिकू शकतात, जास्तीत जास्त चार दिवस. कितीही काही केलं तरी खोबऱ्याची वडी याच्यापेक्षा टिकत नाही, कारण काही भाजा नाहीतर काही करा, खोबऱ्याची वडी ही खवट होतेच. आपल्या या खोबऱ्याच्या वड्या, नारळाच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. आता ह्याचा व्हिडिओ मी कसा केला, खोबरं किती घेतलं, काय केलं, ते सर्व तुम्ही माझा व्हिडिओ व्यवस्थित बघा, नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.